उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी कोणाचा झेंडा घेतला यापेक्षा इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी घेतलेले प्रफुल्ल पटेल त्यांचा तुम्ही त्या ठिकाणी झेंडा घेतले तर आहे का? त्या ठिकाणी याकूब मेमनची कबर तुम्ही त्या ठिकाणी सजवण्याची नटवण्याची तुम्ही सुपारी घेतली तर काय? तुम्ही ज्या ब- बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी तुमची साफ बेइज्जत करून टाकली, त्यांना पुन्हा तुम्ही मांडीवर घेतलं. त्यामुळं आशिष शेलारांचं नेहमीचं वक्तव्य हे शेंबूड माझ्या नाकाला आणि मी हसतो दुसऱ्याला अशी आशिष शेलारांची अवस्था आहे.
सूर्यकांत दळवी यांनी काल भाजपात प्रवेश केला, त्यानंतर त्यांनी ते मग
सूर्यकांत दळवींनी भाजपामध्ये प्रवेश केला, ते दिल्या घरी दिल्या घरी त्यांनी सुखी राहावं असा मी त्या ठिकाणी संदेश देतो.
त्यांनी दावा केला की
परंतु एक गोष्ट मात्र मला प्रामाणिकपणे कबूल केली पाहिजे की वर्षानुवर्षे असलेले आमचे सहकारी, या पक्षामध्ये असलेले सहकारी जातात हे थोडंसं नाही म्हटलं तरी मनाला वेदना देणारं आहे. गेले ते सर्रास कावळे असं मी म्हणणार नाही. आणि म्हणून सूर्यकांत दळवींसारख्या एका जुन्या जाणत्या माणसानं न जाणं हेच बरं होतं. इथं ते मानासन्मानात राहिले असते, परंतु भारतीय जनता पार्टी आता त्यांना तिथे सतरंजा उचलायला लावेल एवढं मी सांगतो.
परंतु त्यांनी दावा केला की मला माझं.